अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण मुंबई या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सकल मातंग समाजाचा या ठिकाणी जो मुंबई येथील जनाक्रोश आंदोलन अ, या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी हे अ, जन आक्रोश आंदोलन आयोजित केलं होतं. या ठिकाणी सबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी मातंग समाज या कार्यक्रमाला उपस्थित होता, या आंदोलनाला उपस्थित. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करू. सर, काय सांगणार आपण आजच्या या विषयी?
सर्वप्रथम या आझाद मैदानावर ऐतिहासिक नोंद करणारा आमचा सकल मातंग समाज पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागातून कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येऊन एकजुटीचं एक एक एकतेचं ताकद या आझाद मैदानामध्ये दाखवत असताना आमच्या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही आझाद मैदानावर आलो होतो. त्यामध्ये प्रमुख मागणी आमची आरक्षणाच्या वर्गीकरणाची आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आला त्या निर्णयाची फक्त अंमलबजावणी राज्य सरकारनं करणं अपेक्षित आहे आणि यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रातला मातंग समाज एकवटलेला होता. आणि आज या कार्यक्रमाच्या ठिकाणी किंवा या ॲड्रेस करण्यासाठी सत्ताधारी पक्षाचे आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी आले होते, महसूल मंत्री आहेत आणि त्यांनी आम्हाला अशा पद्धतीचं आश्वासन आणि अभिवचन दिलंय समाजाला की त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत की गेले अनेक आमचे जे विषय आहेत त्या या सरकारनं सोडवलेले आहेत. त्यामुळे आम्ही सरकारकडे विनंतीच करत आहोत की शेवटी हा मातंग समाज राज्यामधला हा खूप सहिष्णू आहे, शांतप्रिय समाज आहे आणि या समाजावर गेली अनेक वर्ष उपेक्षित, वंचित आणि लाभवंचित अशा पद्धतीचं त्याला दुर्लक्षित ठेवलं गेलं आणि सगळ्यांच्या लक्षात आलं. म्हणून या सरकारनं किमान काही प्रश्न आमचे सोडवले आहेत, आमच्या आशा वाढलेल्या आहेत, आशावादी आहे समाज हा आणि खास करून आमच्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाचं आहे की आरक्षणाचं उपवर्गीकरण. आणि म्हणून आता आम्ही सरकारकडे ही विनंती केलेली आहे की आपण आमच्याकडे लक्ष द्यावं आणि येत्या अधिवेशनामध्ये जुलैमध्ये जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनामध्ये मातंग समाजाचे जे उर्वरित प्रश्न आहेत ते प्रश्न आपण निकाली काढावेत. सहा प्रश्नांची आम्ही त्यांच्याकडे मागण्यांचं निवेदन सादर केलेलं आहे आणि सहाची सहा प्रश्नांवर किंवा या मागण्यांवर सरकारकडून सकारात्मक या ठिकाणी समाजाला आश्वासित केलेलं आहे. पंधरा दिवसामध्ये सी एम साहेब या ठिकाणी मिटिंग देणार आहेत. मिटिंगमध्ये हे विषय मार्गी निघतील असा आम्हाला आशा आहे आणि जर का हे मार्गी नाही निघाले तर मग मात्र पुन्हा आम्ही पावसाळी अधिवेशनामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आंदोलन करायला तयार आहोत.
या ठिकाणी या आंदोलनासाठी महाराष्ट्रातून जे मातंग समाज आला होता त्यांची प्रतिक्रिया कशी होती, त्यानंतर या ठिकाणी अंदाजा तुम्हाला किती समाज बांधव आले असं वाटते?
या ठिकाणी जवळजवळ आमचे पन्नास हजाराच्या आसपास मातंग समाज या आझाद मैदानावर आलेला आहे. ऐतिहासिक नोंद झालेली आहे आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या विविध सामाजिक संघटना आहेत, त्या संघटनांचे प्रमुख होते. त्याचबरोबर या मातंग समाजाचे विविध क्षेत्रातले वैचारिक आणि साहित्यिक किंवा विचारवंत जे आहेत, बुद्धिजीवी आहेत, तेही या ठिकाणी होते. त्याचबरोबर सर्वप्रथम आज पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या आजी माजी लोकप्रतिनिधींनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित दिलेले आहे. त्याचबरोबर या समाजामध्ये काही बोटावर मोजणे इतके किंवा खूप कमी असणारा अधिकारी आणि कर्मचारी वर्ग तोही या ठिकाणी आज उपस्थित होता. आणि असा सगळाच समाज हा संघटित झाल्यामुळे या समाजाची ताकद येणाऱ्या काळात महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी आपल्याला दिसून येईल.
या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी सांगितलं की येत्या पंधरा दिवसात हा न्याय म्हणजे या प्रश्नावर सोडला जाईल, परंतु बऱ्याच जणांनी भाषणामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की बावनकुळे साहेबांनी अगोदर जेव्हा या स सभा झाली किंवा जेव्हा अगोदर जेव्हा त्यांनी म्हणले तेव्हा देखील त्यांनी म्हणले होते की मातंग समाजाला मी नक्कीच न्याय मिळवून देईल, परंतु आतापर्यंत त्यांनी अद्याप तरी मिळवून दिलेला नाही असं भाषणामध्ये म्हणत होते.
नाही, ही गोष्ट जरी खरी असली तरी दवंडी आंदोलनामध्ये त्यांनी ॲड्रेस केलं होतं या मोर्चाला, त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं होतं.
याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
पण जेव्हा समाज संघटित होत असतो त्यावेळेस त्याची दखल या ठिकाणी या व्यवस्थेला घ्यावी लागते, मग ती सत्ताधारी असोत किंवा विरोधक असोत. आज सत्ताधाऱ्यांकडनं आम्हाला पुन्हा आश्वासित केलेलं आहे की पंधरा दिवसाच्या आतमध्ये मीटिंग लावतो म्हणून. आमच्या समाजातून सा पब्लिकमधून सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न विचारला गेला की साहेब आम्हाला तारीख सांगा, अशा पद्धतीचा त्यांना प्रश्न विचारणारा समाज तयार झालेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की पंधरा दिवसाच्या आत सी एम साहेबाबरोबर मीटिंग लावून हे सर्वच प्रश्न आम्ही निकाली काढतो.
आणि या ठिकाणी सकल मातंग समाजाचा या ठिकाणी जो मोर्चा आयोजित केला होता त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत आमदार अंतापूरकर सर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. सर, आजचा जो मोर्चा झाला याविषयी काय सांगणार थोडक्यात?
आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आज मोठ्या संख्येनं मातंग सकल मातंग समाज एकत्रित येऊन अबकड वर्गीकरणाच्या मागणीकरिता या ठिकाणी उपस्थित मोठ्या संख्येने झालेला होता. या ठिकाणी आपण पाहू शकता की मातंग समाजाला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी अबकड वर्गीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज राज्य सरकार याबद्दल एक सकारात्मक निर्णय निश्चितपणे या ठिकाणी घेत आहे. आजच या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखररावजी बावनकुळे साहेब साहेब सुद्धा आले होते. त्यांनी सुद्धा या बैठकीमध्ये या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांनी एक सकारात्मक प्रतिक्रिया ही समाजाला या ठिकाणी दिलेली आहे. त्या लवकरच मान राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक होऊन याबद्दल एक निर्णय निश्चितपणे होईल आणि हे अबकड वर्गीकरण हे येत्या काही दिवसातच लागू होईल, याचा निर्णय होईल, हे या प्रसंगी बावनकुळे साहेबांनी सांगितलेले आहे.
या ठिकाणी बऱ्याच जणांनी स्टेजवरून असं देखील सांगितलं की बावनकुळे साहेबांनी गेल्या म्हणजे अगोदरच्या बैठकीला सुद्धा असं सांगितलं होतं की पंधरा दिवसामध्ये हा निर्णय घेतला जाईल, परंतु या गोष्टीला बरेच दिवस होत आहेत, मग या जरी बारीला पंधरा दिवसात निर्णय होईल असं आपल्याला वाटते का?
निश्चितपणे होईल. बदर ही समिती ही या राज्य सरकारनेच लागू केलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे येत्या काळामध्ये आर टीचा जो निर्णय आहे तो या सरकारने लागू केलेला आहे. अनेक असे महत्त्वपूर्ण निर्णय जे मातंग समाजाच्यासाठी आहेत ते या सरकारने, राज्य सरकारने सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सरकारनेच, महायुती सरकारनेच निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे त्यामुळे आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की येत्या काळामध्ये ही मागणी प्रलंबित न राहता ती लवकरात लवकर पूर्ण होईल.
आपण अ, नामांकित एक मातंग समाजाचे अ, आमदार आहात. आपल्याकडं अ, सर्व मातंग समाज एक आशेनं पाहतो, तर आपण वैयक्तिक या ठिकाणी समाजासाठी काय करणार?
हे पहा, मी विधान भवनाच्या अधिवेशनामध्ये मी वारंवार हा प्रश्न उपस्थित केलेला आहे, मागच्या टर्ममध्ये सुद्धा उपस्थित केलेला आहे आणि या काळात सुद्धा मी माझ्या वतीनं मी राज्य सरकारला भेटून निवेदन दिलेलं आहे. आर टीच्या बाबतीत असेल, अबकडे वर्गीकरणाच्या बाबतीत असेल आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार दिला गेला पाहिजे ह्यासाठी सुद्धा मी माझी मागणी उचललेली आहे. तर समाजाचा कुठलाही प्रश्न माझ्यापर्यंत आलेला आल्यानंतर मी समाजाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तळमळीनं दरवेळेस त्या प्रश्नांचा पाठपुरावा मी आजपर्यंत मला जे जे व्यासपीठ मिळेल, ज्या ज्या राज्य सरकारकडे मला मागणी करते मी वेळोवेळी करत आलेलो आहे. त्यामुळे यापुढेही जोपर्यंत समाजाची मागणी ही पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत किंवा आम्ही म्हणा शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही यासाठी लढू आणि हा ही मागणी मान्य करून घेऊ.
या ठिकाणी आपल्यासोबत अ, अंतापूरकर सर होते आमदार. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद.